राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बीडमध्ये सध्या काय वातावरण सुरू आहे आपल्या सगळ्या सुरू राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बीडमध्ये सध्या काय वातावरण सुरू आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याची कल्पना आहे. आज वाल्मिक कराडवरती बीड न्यायालयामध्ये मकोका अंतर्गत एस आय टी आपला ता ताबा घेणार आहे अधिकृतरित्या आणि त्याच्यानंतर तीनशे दोन हा देखील गुन्हा लावणार आहे. याच कारणामुळे आणि सुरक्षेच्या कारणामुळे मला वाटतं केज तालुक्यामधून बीडला हलवण्यात आलं होतं वाल्मिक कराड यांना. कारण ह्या अगोदर असं सांगितलं जात होतं की काल आपल्या सगळ्यांना माहिती आहे की न्यायालयात पंधरा दिवसाची कस्टडी संपल्यानंतर हजर केलं होतं आणि न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी दिली होती, पोलीस कस्टडी दिली नव्हती. परंतु त्यांना आज एस आय टीने ताब्यात घेतलेले आणि त्यांना न्यायालय म्हणजे केज न्यायालयामधून त्यांना कोर्टामध्ये हजर करणार होते, परंतु अचानक त्यांनी प्लॅन चेंज केला. कारण आजूबाजूला जे काय असणारे समर्थकांचा जो काही गोंधळ होता आणि सगळा तिथली सिक्युरिटीची पूर्ण हे बघितल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की जर या ठिकाणी वाल्मिक कराड यांना आपण हेअरिंगसाठी उभं केलं तर या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण होऊ शकतो. दुसरी गोष्ट, मसाजोग गावातले लोक त्या गाव केजमध्ये त्यांचं येणं जाणं असतं, त्याच्यामुळं देखील वाल्मिक कराड यांच्या जीवाला धोका असू शकतो आणि अशा कारणांमुळे, सुरक्षेच्या कारणामुळे बीडमध्ये वाल्मिक कराडांना हलवण्यात आलेलं आहे. आणि आता सध्या बीडमध्ये बीडच्या न्यायालयामध्ये वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका अंतर्गत सुनवाई होते, एस आय टीला ताबा भेटणार आहे आणि तीनशे दोन अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा देखील नोंद होणार आहे आणि म्हणून तीनशे दोन होणार आहे म्हणून समर्थक आक्रमक होतील म्हणून त्यांना तिथून हलवलं आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, dhananjay munde. Dhananjay मुंडेंसाठी अतिशय धोकादायक आणि धक्कादायक अशी बातमी समोर येते. द आणि dhananjay मुंडेंना पक्षाकडूनच खूप मोठा धक्का दिल्याचं समजले जाते. अजित पवारांची भेट घेतल्यानंतर dhananjay munde इतक्या दिवसानंतर म्हणजे हत्या झाल्यानंतर धनंजय आपलं dhananjay munde आपलं बस्तान बांधून हे मुंबईमध्ये होते. अनेक वेळा दे देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले, ajit pawar साहेबांना भेटले, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईमध्ये आलेले आहेत. ते खारघर नवी मुंबईमध्ये इस्कॉन टेम्पलचं उद्घाटन करणार आहेत. त्यांनी I N S एका आपल्या नौकेचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या आमदारांचं म्हणजे महायुतीच्या सगळ्या आमदारांना ते कानमंत्र देणार होते, त्यांचं क्लास घेणार होते आणि त्या क्लासला दांडी मारत dhananjay munde आजपर्यंत मुंबईमध्ये बस्तान बांधून असताना रात्री मात्र ते परळी साईडला निघून गेले. त्याच्या पाठीमागे दोन तीन कारणं आहेत आणि पक्षाने त्यांना काय धक्का दिलेला आहे तेही तुम्हाला सांगतो. dhananjay munde परळीला यासाठी गेले की काल मोक्का अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई झाली वाल्मिक कराड यांच्यावरती आणि त्याच्यानंतर कराडचं फॅमिली असेल, त्यांची आई असेल, पत्नी असेल आणि इतर त्यांचे समर्थक असतील, हे सगळेजण रस्त्यावरती उतरून आंदोलन करत होते. त्याच्यामुळं ते त्यांना शांत करण्यासाठी गेलेत की काय करण्यासाठी गेले ते त्यांच्या त्यांची त्यांना माहिती. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट आहे की नरेंद्र मोदी यांची भेट सोडून ते परळीला निघून गेलेले आहेत.
आणखी एक धक्कादायक अशी बातमी येते की अजित पवारांनी dhananjay mundeंना मोठा धक्का दिला. अख्खच्या अख्खं beed जिल्ह्याचं रा म्हणजे कार्यकारिणीचे सदस्य असतात, ही कार्यकारिणी बरखास्त करून टाकली beed जिल्ह्याची आणि याच्यामुळे प्रति म्हणजे प्रचंड मोठा धक्का असा ध dhananjay mundeंना सांगितला जातोय. आणि dhananjay mundeंची पाठराखण करताना आपल्याला आजपर्यंत अजितदादा दिसत होते, देवेंद्र फडणवीस दिसत होते, परंतु देवेंद्र फडणवीसांनी पहिला धक्का दिला तो म्हणजे वाल्मिक कराडवरती मोक्का लावला. दुसरा धक्का dhananjay mundeंना अजित पवारांनी दिला, beed जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त केली. आता या गोष्टीमुळे dhananjay mundeवरती कारवाई होणार का आणि dhananjay munde अडकणार का, किंवा dhananjay mundeंची इथून पुढे देखील पाठराखण केली जाणार आहे. आणि इतक्या दिवस dhananjay munde मुंबईमध्ये जे आपलं बस्तान बांधून बसले होते त्याचा काय फायदा झाला का आणि वाल्मिक कराडांवरती कुठली शिक्षा होणार ह्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला लागेल. आज वाल्मिक कराडवरती तीनशे दोनचा दा गुन्हा दाखल होतोय की नाही हे आपल्याला बघायला लागेल, त्याचंही आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट देऊ. बाकी ब कार्यकारिणी ही बरखास्त केल्यामुळे dhananjay munde यांना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे आणि dhananjay mundeंना अडकवण्यासाठी हा अजितदादांचा आणि देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅप आहे का, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.